Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिमोग्लोबिन वाढवणारी beetachi bhaji बनवणार आहोत. हे बघा, असे बीट घेतलेत मी, अर्धा किलो बीट घेतले. त्यासाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरची, कांदा, लसूण, जिरं मोहरी फोडणीसाठी, हळद, किसलेलं ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिंग. तर चला मग आपण beetachi bhaji बनवूया. तर अगोदर काय करायचं, बीट आपण हे थोडंसं साईडचं असं काढून घ्यायचं. ते साईडचं काढून घेतल्यानंतर आपण त्याचे वरचे साल असे काढून घ्यायचे. आता या प्रकारे मी सगळं बीटाचे सालं काढून घेते. आता आपण जाड किसण्याने किसून घेऊ. अशी जाड किसणे घ्यायची आणि जाड किसण्याने किसून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण असं छान किस करून घेतला, म्हणून जाडसर किसणे घ्यायची. आता आपण फोडणी करू. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण जिरं मोहरी, कांदा, दोन चिरून घेतलेले कांदे, हिंग, जाडसर ठेचलेला लसूण, चिरून घेतलेली हिरवी मिरची. आता हे आपण छान सगळं परतवून घ्यायचं. आता आपण कढीपत्ताही टाकायचा. थोडीशी हळद आणि फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालू आपण. आता ही फोडणी छान खमंग करून घ्यायची. आता आपण मीठ टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ.
असं बीटामध्ये भरपूर प्रमाणात हिमोग्लोबिन आहे. ज्यांना बीट कच्चं खायला आवडत नाही ना, त्यांनी साईड डिश म्हणून वरण भाताबरोबर वगैरे असं तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते ही beetachi bhaji. कोशिंबीर पण म्हणू शकता तुम्ही याला. हे बघा, असं छान परतवून घेतलं एकदम, पण खूप आपल्याला कांदा जास्त पण नाही परतवायचा आहे, असं थोडा हेच ठेवायचं जरा कचवट. आता हे बघा, तुम्ही बीट अशा प्रकारे पण असे कापू शकता सुरीने, पण किस कसा लवकर होण्यासाठी म्हणून मी जरा असा जाड किसणीने किसायचा, किंवा मग तुम्हाला नसेल किसणीने आवडत तर असं सुरीने असं छान एवढ्या साईजचे असे काप करायचे. आता आपण हा किस टाकून घेऊ. आता आपल्याला जरी जास्त वाटत असलं तरी ती कोमेजल्यावर भाजी थोडी होते. छान परतवून घेतला. आता आपण झाकण ठेवून जरा आता 5 मिनिटं भाजी वाफवून घेऊ आणि गॅस कमी करायचा. 5 मिनिटं वाफवून घेऊ आपण आता. हे बघा, 2-3 वेळा मी भाजी चांगली मध्ये मध्ये हलवून घेतली. होत आली आपली भाजी, काय व्हायला वेळ नाही लागत, 5 मिनिटात होते. आता आपण यात ओलं खोबरं टाकून घेऊ. किसलेलं ओलं खोबरं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, तर मिक्स करून घ्यायची. खोबऱ्यामध्ये पण भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, बीटामध्ये पण कॅल्शियम आहे, हिमोग्लोबिन. त्याच्यामुळे ही भाजी ज्यांना आवडत ना, ज्यांना बीट कच्चं नाही खायला आवडत ना, त्यांना ह्या स्वरूपामध्ये करून द्यायची. जवळजवळ झालेलीच आहे आपली भाजी. आता आपण सर्व करून घेऊ.
हे बघा, तयार झाली आपली beetachi bhaji. कोशिंबीरही म्हणू शकता तुम्ही. हे तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणून पण करू शकता. आता आम्ही ही भाजी आम्ही डोस्यांचं पीठ माझं उरलेलं आहे ना, आता मी याच्याबरोबर डोसेही करणार आहे. डोशांबरोबर पण छान लागते ही भाजी. बघा, या अशा माझ्या पद्धतीने beetachi bhaji बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.